और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
kalyan आणि उल्हासनगर शहरांना जोडणाऱ्या शहाड उड्डाणपुलाची अवस्था दिवसेंदिवस बिकट होत चालली आहे. उड्डाणपुलावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडल्यानं वाहनधारकांचे प्रचंड हाल होत आहेत. या खड्ड्यांमुळे वाहने अत्यंत धीम्या गतीने चालवावी लागत आहेत. परिणामी दोन्ही बाजूंना भीषण वाहतूक कोंडी निर्माण होते. नागरिकांनी अनेकदा प्रशासनाचं लक्ष या समस्येकडे वेधलं असतानाही अद्याप कोणतीही ठोस उपाययोजना करण्यात आलेली नाहीये. याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी योगीराज देशमुख यांनी प्रशासनाच्या निष्क्रियतेविरोधात अनोख्या पद्धतीने आंदोलन छेडलं. देशमुख यांनी हातात निषेधात्मक पोस्टर घेऊन थेट खड्ड्यात बसून आंदोलन केलं. त्यांच्या या आंदोलनामुळे परिसरात बघ्यांची गर्दी जमली आणि सोशल मीडियावरही या आंदोलनाचे फोटो व व्हिडिओ जोरदार व्हायरल झाले. देशमुख यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की प्रशासन झोपलं आहे, नागरिकांचे जीव धोक्यात आहेत, तरीही कोणी काहीही करत नाहीये. जोपर्यंत खड्डे दुरुस्त होत नाहीत तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील. स्थानिक
नमस्कार, मी आपला योगीराज देशमुख. आज आपल्याला सांगू इच्छितो की जे आमचं शहर आहे उल्हासनगर शहर, ज्याच्याकडे लाडके खासदार आहेत, लाडके आमदार आहेत आणि युती सरकार आहे आणि इथं दोन हजार बावीस बावीसपासनं प्रशासकीय राज्य आहे, तरी पण या ना या शहरामध्ये आम्हाला खड्ड्यामध्ये आज बसावं लागत आहे. आपण बघू शकता पूर्ण उल्हासनगर शहरात खड्डे झाले आणि ह्यो जो ब्रिज आहे शहाडचा, या ब्रिजवर तर आपण विचारूच नका, एवढे खड्डे आहेत. रोज इथं हजारो ऍक्सिडेंट होतात, पण या निर्लज्ज सरकारला, इथल्या प्रशासनाला यांचं काही देणं घेणं नाही. त्यामुळे आज या खड्ड्यामध्ये बसून माननीय आयुक्त साहेब, माननीय खासदार साहेब व माननीय आमदार साहेब यांचे आम्ही आभार प्रकट करत आहोत. आणि आपण स्वतः बघू शकता हे खड्डे किती आहेत, हे बघा आपण खड्डेमय. आणि तिकडे पाठीमागं पण बघा ट्रॅफिक किती झाली.
नागरिकांनी देखील या आंदोलनाला पाठिंबा दर्शवत प्रशासनाकडून तातडीची कारवाई करण्याची मागणी केली आहे. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.